नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडोद वस्ती केंद्र वडोद बाजार येथे विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान मिळावं, नफा तोटा कळावा या हेतूने शालेय विद्यार्थ्यांची आनंदनगरी हा आगळावेगळा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी वडोद बाजार केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री पठाडे सर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री जावेद खान पठाण, उपाध्यक्ष श्री सादेक पठाण, वडोद बाजार गावच्या सरपंच श्रीमती पाखीजाबी साबेर खान पठाण व उपसरपंच गोपाल भाऊ भाग, सामाजिक कार्यकर्ते श्री गोविंदमामा पांडेजी यांच्या हस्ते आनंद नगरीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी चिमुकल्यांनी आपल्या शेतात पिकत असलेला भाजीपाला, फळभाज्या, रानमेवा, पालेभाज्या, तयार पदार्थ, बिर्याणी, इडली, वडा सांबर, पाणीपुरी, भेळ, मसाला पापडी, कचोरी, कटलीस, भजी, गुलाबजामुन, मिसळ, वडापाव, समोसे इत्यादी खमंग आणि चमचमीत पदार्थांचे सुमारे 85 स्टॉल लावले होते. खवय्यांनी याप्रसंगी आवडत्या पदार्थांवर यथेच्छ ताव मारला. या बाजारात जवळपास 25 ते 30 हजार रुपयांची उलाढाल झाली. आगळावेगळा कार्यक्रम बघून आणि प्रत्यक्ष खरेदी विक्रीची अनुभूती घेऊन विद्यार्थी अगदी भारावून गेले होते. साक्षात दुकानदाराची भूमिका बजावत असताना विद्यार्थी तल्लीन होऊन गेले होते. विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. या प्रसंगी खरेदीसाठी पालकांनी व गावकऱ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. या प्रसंगी आदरणीय श्री डॉक्टर सुहास वायकोस, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य श्री अशोक शिनगारे, श्री प्रफुल्ल शिंदे, अरुणभाऊ वायकोस, प्रवीण एखंडे, राजीक शेख, शुभम गंगावणे, साबेर खान पठाण, गावातील प्रतिष्ठित मंडळी, शिक्षणप्रेमी व सर्व शालेय विद्यार्थ्यांचे पालक आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक संजय चिकटे, सहशिक्षक सर्जेराव बडक, शिक्षिका श्रीमती वंदना पाटील, श्रीमती जयश्री बोराडे, अनिता काचोळे, निकिता शिणगारे आदींचे मोलाचं सहकार्य लाभलंय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.